प्रभाग क्रमांक बावीस येथील लहान इरण्णा वस्ती परिसरातील नागरिकांचा संताप अनावर झाला. पन्नास लाखांचा निधी मंजूर असताना काम ठप्प झाल्याचा आरोप इथल्या नागरिकांनी केला.
सोलापुरातील प्रभाग क्रमांक बावीसमधील लहान इरण्णा वस्ती येथील रामवाडी गोदाम परिसरात शुक्रवारी रात्री नऊच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसामुळं नागरिकांना चांगलाच त्रास सहन करावा लागला. या मुसळधार पावसात धनराज संदोलकर यांच्या घरात तब्बल दोन फूट पाणी शिरलं. पावसाचं पाणी घरात घुसल्यामुळं घरगुती साहित्याचं मोठं नुकसान झालं. त्यात भर म्हणजे ड्रेनेज चेंबरचं घाण पाणी रिटर्न येऊन घरातच शिरलं. दुर्गंधी, ओलसरपणा आणि अस्वच्छता यामुळं परिसरात चांगलाच त्रास सुरू आहे. धनराज संदोलकर यांनी याबाबत संताप व्यक्त करताना सांगितलं की माजी नगरसेवक किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी या कामासाठी तब्बल पन्नास लाखांचा निधी मंजूर केला होता, पण आजवर प्रत्यक्षात एकाही कामाला सुरुवात झालेली नाही. पावसाचं पाणी आणि ड्रेनेजचं पाणी मिसळून थेट घरात येत आहे. लहान मुलं, वृद्ध, महिला सर्वांचं जगणंच अवघड झालंय. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडं तातडीनं दखल घेऊन ड्रेनेज दुरुस्तीचं काम तातडीनं करून स्थायी उपाययोजना करावी अशी मागणी केली.
दिनांक चोवीस ऑक्टोबर तर आत्ता नऊ वाजता, रात्री नऊ वाजता पाऊस झाल्यामुळे एका तासात पावसात पाणी पूर्ण घरात शिरलेलं आहे. घरात पा बा जागा ठेवायला पा पाय ठेवायला जागा नाही आहे आणि बात माई बात बातारी म्हातारी बाई पण बाहेर बसूनच आहे, आता झोपायला जागा नाही आहे. पूर्ण सगळं फ्रीज, टी व्ही सगळं पूर्ण भिजून गेलेलं आहे. सगळं सामान, खायचं सामान सगळं पूर्ण भिजलेलं आहे. चेंबर पूर्ण भरून गेलेलं आहेत आणि पा चेंबरचं पाणी रिटर्न बॅक मारायला लागलं, घरी यायला लागलं, घरात रिटर्न यायला लागलं आहे. इथले नगरसेवक लोक असून सुद्धा काही काम करीनात, काही नाही. एकदा नाही, आता हे तिसरी वेळा असंच आहे. याच्या आधी पण दोन वेळा मी व्हिडिओ काढून मी नगरसेवकांना टाकलं आहे मी, तरीसुद्धा त्यांचं काय पर्याय कारवाई केली नाही त्यांनी. आणि हे चेंबर दाखवतो, हे चेंबरमध्ये पाणी रिटर्न यायला लागलं, गटरीचं पाणी सगळं घरात शिरायला लागलं ते.
फक्त आश्वासनं नकोत, प्रत्यक्ष काम सुरू करा, अन्यथा आम्हाला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल असा इशाराही नागरिकांनी दिला. शासन आणि महापालिका प्रशासनानं लवकरात लवकर तपासणी करून नागरिकांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी धनराज संदोलकर आणि स्थानिकांनी केली.